पिंटू मोडक यांचा कॉकटेल. आपल्याला सगळी माहिती हा बंधू देतो, सगळ्या बैलांची नावं माहिती आहेत. चला आमची टेम्पो झाली चालू. या बारक्याने काहीतरी पाईप काढून ठेवलेलं डिझेलचं.
आरती बघायला जमलं या.
तर चला नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा विनूच्या ब्लॉगमध्ये. आता आम्ही रेडी झालो मैदानाला जायला. तर बैला बिलाची तयारी आम्ही कालच केलेली, तो कालचा ब्लॉग बघा तुम्ही. आता आमची तयारी झाली एकदम अख्खं ओके मध्ये तयार झाले.
का आता
बोलताना ते
तुमचं आहे तसा, तुमचं आहे, यांचं आहे तसा.
तर चला मित्रांनो बघू शकता, एक दोन तीन, तीन मंदिरात तीन मंदिरांचं दर्शन घेऊन बैला जवळ जाऊ आता आपण. तर चला दर्शन पण घेतलेलं आहे. आता बैला जवळ जाऊ ना, तुम्हाला दोन तीन चावट पोरं ते दाखवतो, लय अँटिक पीस आहेत. त्याच्यातला यो पहिला गुलाबी कपडावाला यो नाही, यो बाई यो पाहुणं जेवलात काय? गाय कुठे आहे? गाय बघ. अरे अरे डायरेक्ट पळाली. यो बारका लय चावट आहे. यो यो मोठा यो. थांब रे, तू दिसतस पण नाही. काहीतरी बोल आपला कसा काय मग.
फॅमिलीसाठी आपल्या ठिणगीसाठी बोल बोल की का काय.
नाही.
तो कालचा या बोल ना, तो कॉमेंट्री कर ना कालची. काल नाही केली ती गाडी ती.
आज आपण मैदानात चाललोय ड्रायव्हर बाय.
बघ मग लाजू नको.
ए सचिन दादा थांबा, इंस्टाग्राम वर फोटो काढा ड्रायव्हर बोल ना. तुझा आता तू बोला ह्याच्याबरोबर बोल, असं मोबाईलवर बोलायचं.
ए, हिले बाहेर बोलतो दादा.
आज आपल्या लाडक्या सोन्यासारखी नेसे.
बाबा तो बघ,
सुंदर सुंदर मध्ये सुंदराच्या गड्याबद्दल सुंदर मध्ये सुंदराच्या.
तो बघ तिथे चिरला बघ. वाकरा मान हा वाहून गेली.
पांड्या आता मध्ये कुठे माझ्या मारला का आपण मारले तो लात मारायची सवय घरा पाहिजे.
लाता आता दुताना मारतो फक्त असे. ती काल आणले रात्री.
म्हणून अजून एक आणून घेतो जमा चांगला.
हा.
गुतलं होतं, झाले आता बरं. नाही लगेच चालते.
तर मित्रांनो, जाता आता गाडीची बॅटरी झाली लो, कारण की मौसम थंड, त्याच्यामध्ये बॅटरी पण थंडी झाली, म्हणून गाडी आता तळशी धक्का मारून चालू करायला लागेल. तर चला बघू आता काय होतं. वल चालू, जास्त टाइम नाही लागणार नाही का बारके.
हॅलो.
वर्सेस एकदा म्हणून दाखव त्यांना, व्हिडिओ काढतात लवकर म्हण.
हो ना.
अरे म्हण की लवकर सांग रे.
आवाज काय माझा? दोन मध्ये आले का ते आतून दोन सुटल्या म्हणजे बाबा अरे नीट.
हा म्हणे निर्वाद वर्सेस.
चला देवऱ्या पण निघाला मैदानाला. आलो आलो आता सगळ्या निघतील. तिकडं पण एक टेम्पो, इथे एक टेम्पो आहे, निघत एक टेम्पो गेली. तर ह्यो पण चालला बैल टेम्पो. पाहुणं गावाला आलं म्हटलं, मस्त झाडाखाली निवांत बसलोय.
हा
मागं आजू पण बसलेला आहे, अजून अजून आहे आजू.
हा चालेल.
तर चला मैदानाला जायचंय आणि आमची गाडी इथं बंद पडली, म्हणजे बॅटरी उतरली.
हा हा
मैदान चालू व्हायला अजून अर्धा घंटा आहे ना, मैदान जास्ती लांब नाही, जवळच आहे.
हो हो.
चला आमची टेम्पो झाली चालू. या बारक्याने काहीतरी पाईप काढून ठेवलेलं डिझेलचं.
आरती बघायला जमलं या. ती बाय.
बाबा चल चल चल.
ऍक्टिव्हा खबरी आहे या.
य य बाय खतरनाक दिसते ना.
टॉपची आहे, टॉपची.
तर चला आता बैलाजवळच्या आल्या आणि आता निघाला जाय ना. ते गाय कशी आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तिचं नाव लक्ष्मी. आता आम्ही निघतो मैदानाला जायला. तर अड्ड्यान आलेलं आले आले आपल्याला दिसला सर्जा गटपात झालेला आहे. तिथं एक नंबर आहे. आता आपण जा पहिले सर्जाजवळ. बाबा काला काला सफेद बघ.
सफेद पड्याल माऊली आणि आड्या आणि इकडं सुंदर अशी लढत दिली. पुरंदरचा छावा म्हणून ज्याची ख्याती असा शुभम ड्रायव्हर दिव्याचा जय शबीर भैया पवार थैमान ग्रुप तातवाडी.
यो बघ बावीस अकरा सोन्या.
छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी त्याबद्दल छोट्याला पाचशे
सर्जा कशाला तर म्हणून आम्ही लांबच्याच व्हिडिओ काढता.
ड्रायव्हरला आणि समालोचकांना दोनशेचं बक्षीस आहे.
सर्जाचे चालक मालक आताचे
मी म्हणलं ना तुला.
चित्र्या सर्जा.
मातोश्री कळवई प्रसन्न किरणदादा झेंडे वडकी आणि नऊला गाडी गावदेवी प्रसन्न कैलासवासी कुंदन मधुकर पाटील दाजिवली मुंबई. अकरा ते वीस वाले पुढचे दहा फेऱ्याचे बैलगाडी मालक गाड्या दुसरेच बघा. माळवाडीकर आहेत, त्याच्या पड्याला माळवाडीकर, त्याच्या पड्याला सोनगावकर आहेत आणि त्याच्या पड्याला विळाळीकर. अतिशय सुंदर दोघांच्या लढत झाली. पड्याल ब्लॅक लॅबचा साज आणि अड्याल व्हाईट व्हाईट.
फिट बाईला आल्या ना रे.
आठ मध्ये एकला या ठिकाणी मोर्या प्रसन्न श्रेया निकेत कांचन उरुळी कांचन.
मित्रांनो, आता बघल्या घाई घाई उतरलो गाडीतल्या ना, त्या होत्या चार पाच गाड्या आणि आपल्या सर्जाला बघायचा होता रणजित निंबाळकर फलटण, तर सर्जाला बघलेला. आता आपण जा बैलाजवळ, मग बघू गट किती आहे आपल्याला, कसा काय आहे. यो सूर्या बैल सेम सुंदर सारखा आहे, तोच सुंदर. काय रे नाव त्याचा? आता कोणच्या रे तो? संतोष तोडकर. तर चला आता आपण अड्ड्या नेंडू थोडा थोडासा. दगडूशेठ गुरु शकता बावीस अकरा सोन्या येत आहे आपल्या तिथं पण आहे. सेम थोडीशी कॉपी कॉपी होती म्हणून. डोंगी एक्सप्रेस नंद्या विराजच्या साईडला बांधले भस्मासूर. बैलांची नावं तुम्हाला एकदम युनिक बघायला भेटते. सप्त हिंद केसरी वादळ, याला आपण व्हिडिओनच बघले, आता बघायला भेटलं एकदम जवळच्या. ते पण गटपात झालेले. आता आम्ही हिंडताव इकडं मैदानात, की आमचा गट जामच लांब आहे, म्हणजे जामच लांब आहे. आपला बंधू आहे, त्याला सगळ्यांची नावं येतात. ह्यो बावधनचा लक्ष्या बघू शकता, फाटी दाखवून आणलेली आहे. आता एक असा बैल दाखवतो, तुम्ही त्याला धावताना बघला ना, तुम्ही पण त्याच्यावर फिदा व्हाल. असा आपला सप्त हिंद केसरी सुंदर. हॅशटॅगला टाका बॉस. तर बघा बॉस बॉस उर्फ नाही सुंदर उर्फ बॉस ना रे. याचा पलान बघा तुम्ही एकदा, काहीच रील्स बघा, युट्यूब बघा, बघला का आदा व फेदा. बघू शकता मुळशीचा पिस्तूल अजून गेला नाही पलाला, आता जाल. बघू शकता सर्जाचे मालक सर्जा शाकीर जाकीर पठाण यांच्या राजा, छोटा पॅकेट बडा धमाका. आणि तिकडे चिमण्या आणि इकडे साई. हे अजून पलाला नाही गेलं, जातील ते आता. पिंटू मोडक यांचा कॉकटेल. आपल्याला सगळी माहिती हा बंधू देतो, सगळ्या बैलांची नावं माहिती आहेत. जो दिसेल तो असतं ना तसा त्यांचा, तसा तो अभ्यास करून आले अख्खा. इज्जतकरांचा बगीरा.
सगळ्यांची नाव माहित आहेत, बोला ना तुम्हाला दोघांना. आता गोविंदा गटपास झालेला आहे.
लय ताव मारून आले बैल जिंकला.
कॉकटेल, सोन्या, वादल, महबूब सगळी बैला निघलेली आहेत. आणि मुरुमचा सुंदर गाडी खतरनाक वेगान होते. गाडी थांबायला कवऱ्या लांब गेले बाबा. मी पण चाललो खालती, तुम्ही पण या खालती. लाईक करा, फॉलो करा. वादल वादल
बावीस सुटला आणि बावीस मध्ये सुंदरनी घाटी आणि तटीची लढत चालवली.
वन साइड झाल.
बघूया कोण.
इथला क्लायमेट एक नंबर जबरदस्त. शर्ती बघायला लय मजा येतं.
पाच वरती डबल महाराष्ट्र केसरी शंकर उसगाव कल्याण ढवळ सहाला काळ प्रसन्न पैलवान राजेश सेठ.
थंडगार वातावरण, ऊन पण दमट एकदम, जास्ती तिखट पण नाही. आता तुम्ही यो गड बघा,
ज्याला कोणाला ऑब्जेक्शन घ्यायचे ऑब्जेक्शन घेणारे लक्षात घ्या. गड क्रमांक या मैदानातील तेवीस आणि तेवीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. तेवीस मध्ये गाड्या पाहतात. या ठिकाणी राजमाता ग्रुप पळशी यांच्यावर या ठिकाणी सुटला. सव्वीस सुटला या मैदान
कडक ऊन पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असा कडक ऊन पडले की यांनी गमछा तोंडावर घातला. मी राहिलो सावलीन बसून. आता कॉकटेलची गाडी मांडलेली आहे, ती बघू आपण आता.
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील अठ्ठावीस सुटला आणि अठ्ठावीस मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सहा गाड्या पळत आहेत आणि सहा गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. एकोणतीस या मैदानातील सुटण्यासाठी सज्ज होतोय. चाळीस वाले गाड्या झुपलेत का?
गाडी काही सुट नाही ना, इकडे आले जाम टाइम झाला.
बाराशे वेळ घेतला एकोणतीस न. करा गाड्या उभ्या करा. आणि पाठीमागे तीस वाले सज्ज राहा. इथं स्क्रीन वरती वरती पाहिलं जातंय. बाराशे वेळ घेतला एकोणतीस न. सुटला एकोणतीस सुटला या मैदानातील आणि एकोणतीस मध्ये डोळ्याचं पारणा फिटणारी लढत चालवली. निमित्त आहे आणि वीराच्या भवानी माता नवरात्र उत्सवाचा आणि मैदानातील.
चला मित्रांनो, आम्ही निघालो घरच्या रिटर्नच्या प्रवासाला.
अरे खाली हातार होता बैल आपलं.
आता काय होईल नाही होईल तुम्हाला दाखवतो, नाही तर ब्लॉगला एंड करतो.
दादा दादा हातार बैल म्हणजे हातार.
जेवायला थांबले हर्षराजला. मॅक मॅक कुठं आहे रे? मस्त आम्ही फ्रेश झालो, आता जेवायला थांबले.
याला काय त्या गुलाबी कलरचा आले ना.
पाहुणं अख्खा साफ झालंय. आणि इथेच आहे का? चला मग. चला मित्रांनो, आम्ही जेवलो मस्त. फक्त ती चिकन क्रिस्पी होती ना, ते आपल्या इकडे भुजलेल बोंबलासारखी लागली. बाकी जेवण ओके ओके होतं. तिखट एकदम रापचिक तिखट. गाली गलज मत करू रे. लोकेशन बघा, हे ढगार बघा. आपल्या इकडे पाण्याचं वातावरण आहे म्हणून असं ढगार बघायला भेटत नाही. काय ले अरे राजीने कुठं आहेत तुम्ही? मागचा लोकेशन बघा, असं वाटतं आम्ही फॉरेनला आलो. तर आम्ही फॉरेनला नाही, आम्ही आलो साताऱ्याला. हे सातारा नाही, पुण्याजवळ आलो, पुण्याजवळ आलो आता. मागचा लोकेशन एकदम जबरदस्त आहे, असं वाटतं बीचवरच आहे ना, साईडचे हायवे गेले. मित्रांनो, ब्लॉगला करतो येईन. कसा काय वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.